अक्षय बरोबर चकमक झालेली गाडी जय महाराष्ट्रवर पाहायला मिळते. याच गाडीत झालेल्या चकमकीत अक्षय ठार झालेला आहे. अक्षय शिंदेचं ज्या गाडीत चकमक झालीय ती गाडी पोलीस आयुक्तालयाच्या शेजारील मैदानात ठेवण्यात आलेली आहे. अक्षय शिंदे हा बदलापूर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी होता आणि पोलीस चकमकीत त्याचा मृत्यू झालाय, त्याला ठार करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणावरून आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात. विरोधकांनी आता अक्षयच्या मृत्यूवर दुःख व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय, कारण सरकारवर विरोधकांकडून टीका होताना दिसतीये. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, अक्षय बरोबर चकमक झाली ती गाडी जय महाराष्ट्रावर आपण दाखवतोय. याच गाडीत झालेल्या चकमकीत अक्षय ठार झाला होता. आत्ताची घडामोड काय सध्याची, आणि दुसरं म्हणजे जे जे रुग्णालयात अक्षयला घेऊन गेलेले आहे त्याच्यावर आता शवविच्छेदन केलं जाईल, पोस्टमार्टम रिपोर्ट येईल हाती, तेव्हा हे हे सगळं प्रकरण उघडकीस येईल. पण आत्ताची ताजी घडामोड काय?
प्रज्ञा, या अक्षय शिंदेचा मृतदेह जे जे रुग्णालयामध्ये पोहोचलेला आहे, त्याच्यावरती शवविच्छेदन होईलच. मात्र ज्या गाडीमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे, त्याचा एन्काउंटर झालेला आहे, ती गाडी सध्या पोलिसांनी झाकून ठेवलेली आहे. जे पोलिसांचं मैदान आहे त्या पोलिसांच्या मैदानामध्ये ती गाडी झाकून ठेवलेली आहे. मात्र माझ्या समोर जी गाडी आहे, ही जी गाडी आपण पाहतोय ही डमी गाडी आहे, म्हणजे पोलिसांची दुसरी गाडी आहे. आपण या यासाठी दाखवतोय नेमकं पोलिसांची आणि कैद्यांची बसण्याची व्यवस्था कशा प्रकारे असते हे दाखवण्यासाठी आपण ह्या गाडीचा आढावा घेतोय.
जी
एकंदरीत पाहायचं झालं तर पोलीस ज्यावेळेस रिमांड घेतात त्यानंतर त्यांना या गाडीतून नेलं जातं. जे काही आरोपी असतील त्यांना या गाडीतून नेलं जातं. याच ठिकाणी त्यांच्या ज्या बेड्या आहेत त्या देखील इथे लावण्यात येतात किंवा त्यांना अति गंभीर जर आरोपी असेल तर त्याला इथे बेड्या लावून ठेवलं जातं. ज्या प्रकारे काल अक्षय शिंदे याला तळोजा इथून घेतलं, ट्रान्झिट रिमांडमध्ये होता. ट्रान्झिट रिमांड म्हणजे हीच गाडी असते, याच गाडीच्या माध्यमातून ते पोलीस जे आहेत त्या ठिकाणी घेऊन जात असतात. या गाडीमध्ये ही गाडी या अशाच प्रकारची गाडी जी आहे ती अक्षय शिंदेला नेण्यासाठी आणण्यासाठी वापरली होती. दोन पोलीस एका बाजूला तर दोन पोलीस हे अक्षय शिंदेच्या बाजूला होते.
जी
संजय शिंदे त्याचप्रमाणे ए पी I More यांच्याकडून त्याने जी बंदूक आहे ती हिसकावून घेतली आणि हिसकावून घेतल्यानंतर त्याने फायरिंग केलेली आहे. अशाच प्रकारची गाडी होती, त्याच गाडीमध्ये त्याने फायरिंग केली आणि आता त्याची काडतुसं जी आहेत ती फॉरेन्सिक टीमने आपल्याकडे घेतलेली आहेत, त्याची चौकशी होते, त्याचा आता संपूर्ण रिपोर्ट समोर येईल, त्यावेळेस काय नेमकं समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी
मात्र आपण जर पाहिलं तर अशाच प्रकारची गाडी जी आहे ती आरोपींना ने आण करण्यासाठी वापरली जाते. प्रज्ञा,
जी जी कुणाल, पाहायला गेलं तर विरोधकांकडून हा सातत्याने प्रश्न विचारला जातोय. जर अक्षय शिंदेच्या हातात बेड्या ठोकल्या गेल्या होत्या, त्याचबरोबर त्याच्या डोक्यावर काळा कपडा बांधण्यात आला होता, तर तो तरीही तो रिव्हॉल्वर कसा खेचून घेईल, हिसकावून घेईल पोलिसांकडून आणि त्याने कसा गोळीबार केला असेल, तर या संदर्भात अधिकचा तपशील हे कितपत सत्य आहे?
नक्कीच प्रज्ञा, याच ठिकाणी असे या अशा प्रकारे जे आहे ते आरोपींना बसवलं जातं आणि त्यानंतर त्यांना या ठिकाणी बेड्या देखील लावल्या जातात. या ठिकाणी जे आपण पाहतो इथे बेड्या देखील लावल्या जातात. मात्र अशा असताना देखील पोलिसांच्या रिव्हॉल्व्हरला हात त्याने घातलेला आहे आणि तीन गोळ्या राऊंड फायर झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. दोन पोलीस त्या बाजूला होते, दोन पोलीस अक्षय शिंदेच्या बाजूला होते आणि यानंतर त्याच्याकडून गोळीबार करण्यात आला.
जी
अशा प्रकारचं जे काही एफ आय आर आहे ते एफ I R मध्ये नोंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता फॉरेन्सिकच्या टीमने काडतुसं जमा केलेली आहेत.
जी
तीन फायरिंग ज्या काही अक्षय शिंदेकडून झाल्या होत्या आणि निलेश मोरे यांच्याकडून झाल्या होत्या त्या काडतुसं जमा केलेले आहेत. एस I टीचे प्रमुख मनेरे देखील त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, डी सी पी मनेरे, त्यांनी देखील या संपूर्ण घटनेची माहिती घेतलेली आहे.
जी
गाडीची पडताळणी झालेली आहे, स्पॉट पडताळणी झालेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये काय नेमकं समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जे पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती गोळीबार केला त्यांच्यावर मात्र सत्ताधाऱ्यांकडून शुभेच्छांचा शुभेच्छांचा वर्षाव होतोय, तर विरोधकांकडून संशय व्यक्त केला जातोय.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.